दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील अंबड police ठाण्याच्या हद्दीत दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास श्री ज्वेलर्स नावाच्या दुकानात तीन अज्ञात इसमांनी घुसून सराफ दुकानदाराला बंदुकीचा धाक दाखवून लुटले. त्यांनी सोन्याचे दागिने लुटून सराफ आणि त्यांच्या पत्नीच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून त्यांच्या ताब्यातील बुलेट मोटारसायकलवरून पळ काढला. या घटनेनंतर अंबड police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. तक्रारीनुसार गुन्हा क्रमांक 140 भारतीय दंडविधान कलम 311, 309(4), 333, 351(2), 3, 5, 25, 4 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सुरू करण्याच्या सूचना police आयुक्त Nashik शहर संदीप कर्णिक आणि police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने या गुन्ह्याच्या तपासासाठी सुरुवात केली. या तपासादरम्यान police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळताच मुख्य आरोपी शाहरुख शेख हा जोगेश्वरी MIDCत वाळूंज छत्रपती संभाजीनगर येथे असल्याचे कळाले. या माहितीच्या आधारे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशानुसार police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या नेतृत्वाखालील पथकाने 20 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता Nashik येथून रवाना होऊन 21 फेब्रुवारी रोजी पहाटे 1:10 शाहरुख गुलाब शेख याला अटक केली. त्याच्याकडून 44.810 ग्रॅम वजनाच्या सोन्याचे दागिने, देशी बनावटी पिस्टल आणि 3 जिवंत राऊंड असा एकूण 4,60,335 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी शाहरुख शेख यांनी या गुन्ह्याची कबुली दिली असून त्याचे 2 साथीदार असल्याचेही उघड झाले. ही उल्लेखनीय कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तपास पथकात वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police हवालदार महेश साळुंके, विशाल काठे, पोना विशाल देवरे, police हवालदार आप्पा पानवळ, मुख्तार शेख, नितीन जगताप, राम बर्डे, अमोल कोष्टी, चालक श्रेणी police उपनिरीक्षक किरण शिरसाट, उत्तम पवार, धनंजय शिंदे, रवींद्र आढाव, रोहिदास लिलके, योगीराज गायकवाड, कैलास चव्हाण, जगेश्वर बोरसे आणि अन्य अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. या धाडसी आणि तात्काळ केलेल्या कारवाईमुळे एक मोठा गुन्हा उघडकीस आलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.